परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है, सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, ओ जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. समुंदर को जिसने दो भागा, जंगल को जिसने दो भागा, जंगल से मार्ग को निकाला, जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है. जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, ओ लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, जिसके लिए सब कुछ है संभव, वो यहोवा हमारे संग संग है. जिसके लिए सब कुछ है संभव, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है.
आमेन. देवाच्या नावाला गौरव असो. खरंच याकोब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. मी देवाचे आभार मानते, साक्ष यासाठी देते कारण देव चांगला आहे आणि तो चांगले तेच करतो, तो विश्वसनीय आहे. आणि विशेष करून माझ्या जीवनासाठी मी देवाचे आभार मानते की कठीण समय असताना, निर्बल असताना शक्ती देणारा, सामर्थ्य देणारा देवच आहे. घरापासून दूर राहत असताना अनेक जेव्हा कठीण परिस्थिती येतात तेव्हा देवच सहाय्य पुरवतो, तो कृपा पुरवतो, तो दाखवतो की तू एकटी नाहीयेस, सहाय्य पुरवणारा तुझा पिता, तुझी आई, तुझा भाऊ, तुझी बहीण, तुझा फ्रेंड, सर्व काही मी आहे. आणि फार फायनान्शियल परिस्थिती असू दे किंवा नवीन घरात एकटं राहण्याची स्थिती असू दे किंवा कामाच्या ठिकाणी परिस्थिती असू दे, प्रत्येक परिस्थिती देवाने फार अद्भुतरित्या आजपर्यंत सांभाळलं आहे. हॉस्पिटलमध्ये काम करत असताना अनेकदा कोविड पेशंट्स असू दे किंवा इतर इन्फेक्शियस पेशंट्स बरोबर मला त्यांची काळजी घ्यायची होती, पण देवाने कधीच कधी आजाराचा सामना करायची परिस्थिती आणली नाही. पैशांची कमतरता कधी भासू दिली नाही. जसं की देवाने म्हटले की मी तुझ्या तेला मिठा पिठाला बरकत देईन. देवाने खरंच माझी योग्यता पात्रता नसताना माझ्या प्रत्येक कामाला देवाने यश दिलं आणि आज देखील कृपा पुरवत आहे. विशेष करून घरापासून दूर असताना माझी इच्छा होती, डॅडी गेल्यानंतर घरची आठवण येत होती आणि विशेष करून घरी यायचं होतं, मात्र सुट्टी देखील मिळाली, तिकीट्स काढता आले, घरच्यांबरोबर आशीर्वादित वेळ मिळाला, त्याबद्दल मी देवाचे आभार मानते. साक्ष द्यायची झाली तर खूप सारे साक्षी देऊ शकतो, कारण देव प्रत्येक क्षणी आपल्याला चालवतो. देवाने मला चांगलं आरोग्य दिलंय, काम करण्यासाठी शक्ती दिली आहे, सामर्थ्य दिलंय, त्यासाठी मी देवाचे आभार मानते. कारण मी माझ्या वयाचे पेशंट सुद्धा बेडवर बघितलेले आहेत, त्यांच्या शरीर आहे पण शरीरात ताकद नाही काम करण्याची. पण मी देवाचे आभार मानते की एवढ्या वयापर्यंत देवाने सांभाळलं, चांगलं आरोग्य पुरवलं, चांगलं कुटुंब दिलं आणि विशेष करून एक विश्वासणारं कुटुंब मिळणं हा फार मोठा आशीर्वाद आहे. कारण जेव्हा आपण पडतो तेव्हा तुमचं कुटुंब तुम्हाला विश्वासात, फक्त विश्वासातच तुम्हाला देवाचीच आशा धर म्हणून सांगतं. त्याबद्दल मी देवाचे आभार मानते, देवाचेच आभार मानते, कारण देवाने ही सुंदरशी वेळ दिली.
Yes, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. मी विनंती करतो जयश्री आंटी यांनाच. जयश्री आंटी, मला येस, जयश्री आंटी, तुम्ही सीमासाठी प्रार्थना कराल.
हो हो.
सीमा, तुझी प्रार्थना विनंती जयश्री आंटी यांना.
Aunty, praise the Lord. माझ्यासाठी प्रार्थना करा.
हा,
विशेष करून माझा उद्याचा प्रवास सुखाचा व्हावा,
हा.
त्याच्यासाठी, विशेष करून प्रवासासाठी. आणि दुसरी एक महत्वाची प्रार्थना आहे की आता मी जेव्हा परत जाईन तेव्हा मला एक विश्वासू रूम पार्टनर मिळावं यासाठी.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करता खरोखर माझ्या राजा, हे प्रार्थना करण्याची तुम्हाला जी संधी दिलीस म्हणून उपकार मानते बाप्पा. खरोखर बाप्पा, आमची पात्रता लायकी नसताना तू आम्हाला खरोखर बाप्पा खूप काही शिकवतोस आणि खूप काही आम्हाला खरोखर बाप्पा आशीर्वादित करतो बाप्पा. की खरोखर बाप्पा जर पूर्ण अंतकरणाने जर तुला हाक मारली तर तू आमचे आरोळे ऐकतोस आणि आमची प्रार्थना ऐकतोस आणि आम्हाला खरोखर बाप्पा त्याचं उत्तर देखील देतोस बाप्पा. या क्षणाला बाप्पा जे काय बाप्पा सीमा उद्या जे काय प्रवास करणार आहे बाप्पा, तिचा प्रवास बाप्पा तू सुखरूप कर आणि खरोखर बाप्पा तिचं येणं सुखरूप केलं, जाणंही सुखरूप कर. आणि तिची अशी विनंती आहे बाप्पा की जी तिथं जाणार आहेस आणि तिची पार्टनर जी जी येणार आहे ती देखील बाप्पा तिला तिला त्या दोघींना बाप्पा एकत्रित राहण्यास तू त्यांना शक्ती सामर्थ्य दे आणि दोघींनी बाप्पा व्यवस्थित राहा म्हणून त्यांना आशीर्वादित कर आणि काम करत असताना तू त्यांना सांभाळ आणि राख बाप्पा. रोग्यांचे बाप्पा ते सेवा करत असताना बाप्पा त्यांच्या तू संगती सोबती राहा, त्यांच्या जे काम करतात त्यांना बाप्पा तू शक्ती दे आणि पेशंटला देखील तू लवकर आरोग्य दे बाप्पा, म्हणून तू सहाय्य कर बाप्पा आणि तिचे सर्व मार्ग तू मोकळे कर. आणि पुन्हा एक वार मागते बाप्पा आणि सीमाला बाप्पा पूर्ण डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत तू तिला सांभाळ आणि तिचं जाणं सुखरूप कर आणि तिला तू आरोग्याने भर बाप्पा. तू येशूच्या नावाची प्रार्थना केली म्हणून काय, आमेन.
Hallelujah. Thank you Jayashree aunty. Jayashree aunty, तुम्ही इथून पुढची संधी घेऊ इच्छिता, गीत गाऊ इच्छिता?
बर बर, मग मी आता गाणं गाऊ ना?
हा, तुमचं जर गीत तयार असेल तर जरूर संधी घ्या, नाहीतर उद्या किंवा परवा सुद्धा घेऊ शकता.
हॅलो. हो हो का? नाही, गाते आता मी, कारण उद्या मी प्रार्थनेला जाणार, मग परवा मी असणार.
चालेल ना, परवा संधी घेतली तरी चालेल.
<laughs> उद्या वेळ झाला तर मग तरी पण करू.
जर आता गीत गायचंय तर आता गा, नाहीतर परवा संधी घ्या.
बर बर, चालेल. मग कोण घेणार का आता संधी?
नाही नाही, तुमच्याकडे जयश्री आंटी आज गीत गाण्याची संधी होती.
मग आता काय करू मी?
तुमचं जर गीत तयार असेल तर तुम्ही आता गीत गा.
हो हो, गाते गाते.
ठीक आहे, गा तुम्ही.
चालेल चालेल.
थांबा. प्रेमाची ही पाखरे ख्रिस्ता तुझी लेकरे, प्रेमाची ही पाखरे ख्रिस्ता तुझी लेकरे, इकडून तिकडे तिकडून इकडे, बुरकन उडती चोहीकडे, सुवार्ता जगी फिरे, ख्रिस्ता तुझी लेकरे. प्रेमाची ही पाखरे ख्रिस्ता तुझी लेकरे. एकच फांदी क्रुस खांबाची, त्या फांदीवर वस्ती अमुची, स्वर्गात आपुली घरे, ख्रिस्ता तुझी लेकरे. प्रेमाची ही पाखरे ख्रिस्ता तुझी लेकरे. पाय सुखाच्या मार्गावरती जगतो आम्ही वचनावरती, हृदयात हर्ष भरे, ख्रिस्ता तुझी लेकरे. प्रेमाची ख्रिस्ता तुझी लेकरे. नामाचे नोटी तुझ्याच करीतो आम्ही गुज गोष्टी, वेड आम्हाला खरे, ख्रिस्ता तुझी लेकरे. पाखरे, ख्रिस्ता तुझी लेकरे. आमेन.
हालेलुया. ख्रिस्त नावाला गौरव.
हॅलो.
येस, जयश्री आंटी, तुमची साक्ष सांगू इच्छिता?
हो.
जयश्री आंटी, तुमचा माईक बंद आहे, माईक चालू करावा.
2 वर्षापूर्वी माझं जे जीवन होतं ते अंधकार शक्तीमध्येच होतं. आणि जेव्हा मला एकदा माझ्या मुलीकडे मी गेले आणि तिथे तिची प्रार्थना चालू होती, तेव्हा मार्गरेट पण होती, मार्गरेट थोरात. आणि मग ती देखील मला म्हणाली, अगं मामी तू हो ना या प्रार्थनेला जॉईन. आणि मग मी म्हटलं, अगं माझ्याकडे मोबाईल नाहीये.
मोबाईल असेल तर मोबाईल. मग माझी मुलगी म्हणाली, तुझी इच्छा आहे ना, मी तुला मोबाईल घेऊन देईल, पण तू या प्रार्थनेला खरंच जॉईन हो. आणि देवदयाने माझी इच्छा पूर्ण झाली, मला मोबाईल मिळाला आणि ह्या प्रार्थनेद्वारे माझं परिवर्तन झालं. आणि विशेष करून मला या प्रार्थनेची आवड निर्माण झाली की रोज 10 वाजले की 9:55 झाली की माझी गडबड चालू असते. कोणी मला आवाज दिला तर मी म्हणते हा मी नंतर येते, पण तुम्हाला प्रार्थनेला बसायचं. आणि त्या प्रार्थनेद्वारे मला एक उत्सुकता वाढली आणि वचनाची गोडी लागली. आणि हीच वचनाची गोडी आम्हा प्रत्येकाला लागावी, जे अंधारात आहे त्यांनी उजाडात यावं आणि म्हणून तू सहाय्य कर आणि आम्ही अशा प्रत्येकांची उजी व्हावे म्हणून तू आम्हाला शक्ती सामर्थ्य दे बाप्पा. आणि विशेष करून बाप्पा, एक आता 10-12 दिवसापूर्वी आम्ही प्रवासाला गेलो होतो बाहेर, कुल्लू मनाली, शिमला सगळे लांब प्रवास केला. मुलीने मला माझ्या घेऊन गेली, परंतु त्या प्रवासात मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला. परंतु मी प्रार्थना करत होते, देवा माझी प्रार्थना बुडाली, मला प्रार्थनेला बसता नाही आलं, पण मी प्रार्थना करायची, देवा माझं ते नीट चालत नव्हतं, तिथं काही हे होत नव्हतं. परंतु देवाने मला इथं आल्यावर मला पूर्णपणे पुन्हा एकत्रित केलं म्हणून देवाला धन्यवाद देते. आणि माझे हे मोबाईल जरा लहान आहे, पण मध्ये मध्ये सारखा बंद पडतो. देवाकडे मी प्रार्थना करते की देवा मला ह्याच्यापेक्षा जरा मोठा मोबाईल मिळावा. आणि तुम्हालाही सांगते की तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा की मला हे प्रार्थना माझी तुटू नये किंवा मला याच्यापासून नाही का वंचित होऊ नये म्हणून सहाय्य करा. विशेष करून मागते बाप्पा की मला खरोखर बाप्पा मला सगळं आजार पाण्यापासून वाचवलं आणि खरोखर रोज नव्याने मला ते वचन तुझे दास दासी रोज घेऊन येतात, ते अंतकरणापासून वचनाची फोड करून सांगतात, ते मला खूप आवडतं. आणि देवाने माझ्यामध्ये कार्य करावं आणि माझी स्मरणशक्ती जरा थोडीशी कधी कधी मी विसर पडतो, कधी काय होतं, तर ते न होता बाप्पा देवाने मला सहाय्य करावं. आणि खरंच देव माझ्यामध्ये कार्य करत आहे. आणि ते वचनाची गोडी लागल्यापासून माझे सर्व जे प्रश्न समस्या आहेत ते सगळ्या सुटल्या. आणि विशेष करून मागते की माझ्या या झूम मीटिंग मध्ये काही बहीण भाऊ प्रार्थना जॉईंट नाहीये, ते काय अर्धवट ह्याच्यातून सोडून दिले त्यांनी, तर त्या बहीण भावांनी या प्रार्थनेमध्ये जितके बहीण भाऊ आहेत ते खरोखर बाप्पा कळकळीने तळमळीने प्रार्थना करतात, सर्वांशी एकमेकांशी ओजी वाहतात, ते व्हावे म्हणून आम्हाला शक्ती सामर्थ्य दे. विशेष करून मागते बाप्पा, जे बाप्पा आजारी आहेत त्याच्यासाठी देखील आम्ही प्रार्थना करावी. आणि आम्ही फक्त फोनद्वारेच आम्ही बोलतो, तर आमची अशी एक वेळेला अशी भेट करून दे की आम्ही एकमेकांशी बोलू शकू, म्हणून तू सहाय्य कर आणि ती भेट होऊ देशील असा माझा पूर्ण विश्वास आहे. आता इथून पुढचा सर्व वेळ मी तुझ्या हातात देते. आमेन.
Yes, thank you Jayashree aunty. Jayashree आंटींसाठी मीच प्रार्थना करतो आणि मग आपण प्रार्थनेची समाप्ती करूया. आपण प्रार्थना करूया.
हो.
हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझ्या नावाला गौरव देतो परमेश्वरा. तुझा आभार मानतो पित्या की प्रभू येशू ख्रिस्त नावामध्ये आम्हा सर्वांना तू एकत्र केलं आहेस. कारण प्रभू, तुझं वचन, तुझी आज्ञा सांगते परमेश्वरा की तू आम्हा सर्वांना ख्रिस्तामध्ये एक हृदय, एक कळप असं केलेलं आहे, कारण आमचा मेंढपाळ सुद्धा एक आहे. परमेश्वरा, विशेष करून आमची आई जयश्री आंटी यांच्या जीवनाकरता तुझ्या नावाला गौरव देतो प्रभू. कारण परमेश्वरा, आमची प्रिय बहीण मार्गारेट वहिनी परमेश्वरा, ज्या आज आमच्यामध्ये नाहीत, ज्या ख्रिस्तामध्ये झोपी गेलेल्या आहेत, या बहिणीने परमेश्वरा 3 वर्षापूर्वी जयश्री आंटी यांना प्रार्थनेमध्ये बसण्याचं आमंत्रण दिलं परमेश्वरा. आणि होय परमेश्वरा, त्यांनी जे परमेश्वरा बी, वचनाचं बी त्यांच्यामध्ये पेरलं होतं, आज ते बीज फळ देत. होय परमेश्वरा, आज एक आत्मा परमेश्वरा तुझ्या राज्यामध्ये प्रभू आलेला आहे. आणि होय परमेश्वरा, प्रार्थनेमध्ये एक परमेश्वरा मोठं प्रार्थनेचा कार्यकर्ता म्हणून परमेश्वरा तू त्यांचा उपयोग करून घे. विशेष करून जयश्री आंटी यांच्या जीवनासाठी तुझ्या नावाला गौरव देतो. या वृद्ध मातेद्वारे परमेश्वरा तू तुझी उपकार स्तुती, तुझा गौरव करून घेत आहेस. इतकंच केवळ नव्हे तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला, त्यांच्या मंडळीला ख्रिस्तामध्ये प्रभू तू कृपा दे. परमेश्वरा, प्रार्थनेमध्ये तुझ्या वचनाची गोडी तू त्यांना दिली आहेस, याबद्दल तुझ्या नावाला गौरव देतो. विशेष करून या दिवसामध्ये परमेश्वरा तू त्यांना आरोग्य दिलं आहेस. त्यांचे गुडघे सारखे दुखत असतात, परंतु प्रभू तुझी कृपा, तुला विनंती करतो प्रभू ख्रिस्तामध्ये त्यांना संपूर्ण असं शारीरिक आरोग्य दे, त्यांच्या गुडघ्याचं दुखणं बरं कर. त्याचप्रमाणे प्रभू प्रार्थनेत बसण्यासाठी त्यांना जी काही अडखळणं होत आहेत ख्रिस्तामध्ये परमेश्वरा ती सर्व अडखळणं दूर व्हावी अशी तुला विनंती करतो. विनंती करतो परमेश्वरा, त्यांना एका मोबाईल डिव्हाइसची गरज आहे परमेश्वरा, ज्याद्वारे परमेश्वरा त्या प्रार्थनेत बसू शकतील प्रभू, तुझं वचन ऐकू शकतील परमेश्वरा आणि तुझी आराधना करू शकतील. हो, तुझ्या वचनानुरूप ख्रिस्तामध्ये परमेश्वरा त्यांची सर्व गरज तू पूर्ण कर. विशेष करून त्यांच्या लेकरांसाठी मागत आहे परमेश्वरा, त्यांची लेकरं प्रभू काही कारणामुळे वचनापासून दूर आहेत परमेश्वरा, प्रार्थनेपासून दूर आहेत, अनियमित आहेत प्रभू. तुला विनंती करतो ख्रिस्तामध्ये त्यांना सुद्धा प्रभू प्रार्थनेत घेऊन होऊ दे परमेश्वरा. या मातेद्वारे प्रभू तिच्या पूर्ण कुटुंबाचं पुन्हा एकदा ख्रिस्तामध्ये एक नवसंजीवनी बनेल. पुन्हा एकदा जयश्री आंटी यांच्या जीवनाबद्दल तुझ्या नावाला गौरव. आजची आमची साखळी प्रार्थना, साक्ष, उपकार स्तुती गीत, आराधना परमेश्वरा तुझ्या दयासनासमोर सुगंधी धुपाप्रमाणे सादर व्हावी असं तू कर. इथून पुढचा काळ वेळ सगळं तुझ्या हातात सोपवतो. तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात. आपण इकडे थांबूया प्रियानो, आणि इथून पुढची वेळ राजेश्री सिस्टर तुमच्याकडे.
Praise the Lord brother. खूप सुंदर रीतीने तुम्ही सुरुवातीला जे उपकार स्तुतीविषयी आम्हाला वचनातून मार्गदर्शन केलं त्याबद्दल देवबाप तुम्हाला अधिक अधिक आशीर्वादित करो. त्याचप्रमाणे परमेश्वराचे आभार मानते की परमेश्वराने जी साखळी प्रार्थना होती त्यामध्ये देवाने कृपा पुरवली आणि त्याचप्रमाणे आपल्याला चालवलं, त्याबद्दल देवबापाची स्तुती करते. तर आपण पुढची वेळ आहे प्रभूंनी शिकवलेली प्रार्थना आणि या रात्रीचं गीत, तर आपण सर्वजण बोलू या, आपण सर्वजण डोळे बंद.
हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधांची क्षमा केली आहे तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर. आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव. कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच. या रात्री ईश्वरा तू मजला सांभाळ, आयुष्यभर राखिता करावा प्रतिपाळ. आमेन.
Hallelujah. Praise Lord. Good night.
Hallelujah. Praise the Lord. Good night.
Praise the Lord. Vishakha sister, आशिषला happy birthday सांग. जय मसीह.
Good night.
हो, सांगते. Thank you.